नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी आज कॅबिनेटची बैठक होताच अजितदादा पवार यांनी केलेली दादागिरी याविषयी खुलासा केलेला आहे. अंजना कृष्णा या चांगल्या अधिकारी आहेत हे प्रमाणपत्र देखील त्यांनी दिलेलं आहे वेगळ्या शब्दामध्ये. आता आपण या व्हिडिओमध्ये काय चर्चा करणार आहोत? अशी चर्चा आहे आणि वस्तुस्थितीला धरून चर्चा आहे. devendrafadanvis यांनी ज्या वेळेला असं सांगितलं की उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी माझ्याशी चर्चा केलेली आहे आणि बरेचदा लोक निवेदन देतात, त्या निवेदनामध्ये कारवाई करा असं आम्ही लिहितो आणि वस्तुस्थिती मात्र अधिकारी नंतर लक्षात आणून देतात असं म्हटलेलं आहे. आता खरं काय, कुर्डू गाव हे एक उदाहरण झालं. महाराष्ट्रातले असे असंख्य गाव आहेत. भीमा नदी म्हणू नका, गोदावरी म्हणू नका, कृष्णा म्हणू नका, या सगळ्यातले वाळू उपसे असतील, वेगवेगळ्या ठिकाणचे मुरुम उपसणं असेल, या संबंधी आपण काल दादागिरीला मकोका हा एक व्हिडिओ केलेला आहे, तो अवश्य ऐका. महाराष्ट्रामधली अतिशय विदारक परिस्थिती आहे. आता ही जी विदारक परिस्थिती आहे, वस्तुस्थिती आहे, ती उपमुख्यमंत्री ajitpawar यांना माहित नाही का? मुख्यमंत्री devendrafadanvis यांना माहित नाही का? विरोधी पक्ष नेत्यांना माहित नाही का? सगळ्यांना माहिती आहे. आता ही जी रॉयल्टी जे मिळतं, स्वामी शुल्क प्रत्येक गौण खनिज, वाळू असेल, मुरुम असेल, सगळ्या पद्धतीने. आणि चंद्रशेखर बावनकुळे महसूल मंत्री, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि आता या घटनेपुरते जर संबंधित आहेत तर ते जयकुमार गोरे पालकमंत्री आहेत सोलापूरचे. या सगळ्या मंत्र्यांना ह्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत. घटना घडलेली आहे की एक प्रामाणिक अधिकारी आपलं कर्तव्य बजावत असताना त्याची राजकीय दृष्ट्या शिकार करण्याचा प्रयत्न झालेला आहे आणि त्याचा निषेध हा महाराष्ट्रात नव्हे तर देशभर नोंदवला जातोय. आणि त्यामधली भयावहता काय आहे म्हणजे हा काळाचा इशारा आहे, भविष्यासाठीचा इशारा आहे आणि त्यासंबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. मागे आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. एक तटस्थ भूमिकेतून स्वतंत्र पत्रकारिता म्हणून आपण सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून चर्चा करत असतो. आता महसूल मंत्री आहेत चंद्रशेखर बावनकुळे, त्यांचं मी नाव यासाठी घेतोय की सगळा महसूल म्हणजे त्यांनी म्हटलं की आम्ही आमचं वाळू धोरण बदललं, म्हणजे अगदी चंद्रपूर जिल्हा जो आहे त्यांचं होम टाऊन, त्याच्या त्या जिल्ह्यामध्ये जी वाळू चोरी होतीये त्यांच्या जिल्ह्यामधली वाळू चोरी ते रोखू शकत नाही. आणि मग महाराष्ट्रातले अनेक जिल्ह्यांचे जे पालकमंत्री आहेत त्यांच्या जिल्ह्यातली कोण रोखणार हा प्रश्न आहे. आता जयकुमार गोरे जसे सोलापूरचे पालकमंत्री झाले तसं त्यांनी काय केलं की हा प्रश्न हातात घेतला, कुणालाही माफ करू नका वगैरे असं त्यांनी सांगितलं. मग आज जे जिल्हाधिकारी आहेत बघा, आशीर्वाद कुमार आशीर्वाद यांनी ते मनावर घेतलेलं आहे आणि मग ते कारवाई करायला लागलेले. आता बघा, हे माढा तालुक्यातले जे एक तहसीलदार होते विनोद रणवरे यांना निलंबित केलं. कुणी केलं निलंबित? या जिल्हाधिकाऱ्यांनी, विद्यमान जिल्हाधिकारी. का केलं होतं या विनोद रणवरेंना निलंबित? कारण अवैध वाळू उपसा प्रकरण जे आहे हे सगळं नोटा सगळं मिली भगत हे खाण्याचं काम या तहसीलदारांनी केलं होतं. आता आजचे जे तहसीलदार आहेत ते वेगळे आहेत. मग आता जर या महसूल अधिकारी जे काम करतात आणि जे काम करत नाही अशा दोन्हीबद्दलची वस्तुस्थिती बावनकुळे असतील, राधाकृष्ण विखे असतील, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील यांना माहित नाही का? महाराष्ट्रातली ही सगळी माहिती, खरं जे खनिज आहे, जे गुणवंत आहेत, म्हणजे पोलीस दलामध्ये देखील आहेत या अंजना कृष्णासारखे अनेक अधिकारी आणि महसूल अधिकारी देखील प्रामाणिक आहेत. आता एक महसूल अधिकारी म्हणजे उपजिल्हाधिकारी, प्रांताधिकारी प्रियंका आंबेकर यांच्यावर वाळू उपसा करणाऱ्या टोळीने रात्री हल्ला केला होता. म्हणजे ते जे गाव आहे वरवडे गाव, त्या शिवारामधून त्या तिथून वाळू चोरीला जातीये रात्री, तर या महिला अधिकाऱ्यांनी धाडस केलं आणि ते टिप्पर घेऊन जात असताना पोलीस बंदोबस्तात, तर तिथं या वाळू माफियांनी गाड्या आडव्या केल्या, त्यांच्याशी त्यांचा विनयभंग केला. ही घटना काय जुनी आहे का? ही अलीकडच्याच काळातली आहे. हे सोलापूरमध्ये होत आहे. आणि मग मुख्यमंत्री devendrafadanvis असं म्हणतात की माझ्याकडे अजून ते काही नीट तपशील आलेलं नाही, मी माहिती घेणार आहे, मी वगैरे वगैरे वगैरे. हे सगळं जे आहे म्हणजे अजितदादा पवार यांच्याकडून जी अक्षम्य अशी चूक झालेली, अक्षम्य चूक, आणि ती चूक उघडकीला आलेली आहे, त्याचे पुरावे आहेत. त्यांचा तो बाबा जगताप कोण कार्यकर्ता आहे का तालुक्याचा अध्यक्ष आहे किंवा त्यांचे जे समर्थक आहेत उमेश पाटील असतील वगैरे सगळे तिथले जे नेते असतील, ते काय उद्योग करतात आहे, त्यांचे काय धंदे आहेत. बरे, एकट्या अजित पवारच्या राष्ट्रवादी काँग्रेसचीच नाहीये, सगळ्या पक्षाच्या लोकांचे काय तिथं मुरुम काय. मग इकडे म्हणायला होतं की बीड मधली राख जशी म्हणजे त्या त्या ती जी राख आहे त्या राखेमुळं जे माफिया तयार झाले ते केले कुणी हा प्रश्न आहे. आणि मग आता राजकारण म्हणून खासदार हे आपले धैर्यशील मोहिते काल बोलले, आजही बोलले ते की बीडपेक्षाही भयानक परिस्थिती आहे. मग इतके वर्ष इतकं हे राजरोसपणे चालू आहे, मग ती वस्तुस्थिती तुम्हाला माहित नाही का? आणि पानंद रस्त्यासाठी म्हणे आम्ही म्हणजे त्यासाठी आम्ही हे मुरुम काढत होतो असं तिथलं ते सगळे ते म्हणजे तो मुरुम अवैधरित्या गौण खनिज कायद्याची वाट लावून नियमबाह्य पद्धतीने खोदत होते. मग तिथं वाद झाले दोन्ही ठिकाणी. मग ते पानंद रस्त्यावर म्हणजे ते रस्त्यासाठी आम्ही वापरतोय आणि दादा बघा कसं आम्हाला अडवलं जात आहे, लगेच फोन बाबा जगतापचा. मग तो मध्यस्थ कोण की ज्यांनी एकदम अजित पवारांशी कनेक्ट करून दिलं. मग पुढं काय झालंय सगळं हे काही नव्याने सांगण्याची गरज नाही. मैं डीसीएम बोल रहा हूं, आप मुझे पहचानते नहीं है वगैरे काय. मग ते रोहित पवार म्हणले अजितदादा पवारांची हिंदीमुळे गडबड झाली सगळी, असं ते बोललेले ते. ते जे काय झालं असेल ते, परंतु ती किती भयावहता आहे. मग हे पानंद रस्ते आता वस्तुस्थिती लक्षात घ्यायची आहे ना, काय महाराष्ट्रातली वस्तुस्थिती? हे पानंद रस्ते म्हणजे ते एक रोजगार हमी मंत्री संदीपान भुमरे जे आता खासदार झालेले छत्रपती संभाजीनगरचे, त्यांच्या काळामध्ये पानंद रस्त्यांचं काय झालेलं आहे? किती ग्रामसेवकाकडून, सरपंचाकडून, पाटलाकडून किती लाख रुपये गोळा केले गेलेले आहेत, उघडपणे त्याची चर्चा होतीये. स्वतः भारतीय जनता पार्टीचे सर्वोच्च नेते महाराष्ट्रातले आणि विद्यमान मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी अनेकदा हा विषय तत्कालीन मुख्यमंत्री eknathshinde यांच्या कानावर टाकला. आज काय ते शोधा, ते शोधण्याची नैतिक धारिष्ट आहे का? कुठे गेले ते पानंद रस्ते? मग हे काय वेळ आली मुरुम टाकायचं, अमुक करायचं, तिथल्या तिथं प्रश्न सोडवायचे. आज गुन्हे दाखल होतात आहे, म्हणजे याचा अर्थ ते नियमबाह्य केलं जातं याचं समर्थन करता येणार नाही. कारण हे सगळं भ्रष्टाचाराची ही जी काही लिंक आहे ती अतिशय भयानक आहे आणि त्याच्यामुळे हे सगळे प्रकार घडतात. त्याला रोख कसा लावायचा हा प्रश्न आहे. आणि म्हणून काल ज्या वेळेला आपण चर्चा करत होतो त्यावेळेला असं म्हटलंय की ही संघटित गुन्हेगारी आहे. आता बघा, योगायोग असतात, काही विचित्र योगायोग असतात.
म्हणजे पुण्याला जी खंडणी वर्गणी जी गोळा केली जाते उद्योजकांकडून, तिथले सगळं डोंगर फोडलेले, तिथले डोंगर मुरुम काय सगळे अख्खाच्या अख्खे डोंगर फोडलेले, ते बिल्डरांना दिलेले आहेत. काय केलेलं आहे ते पुण्याचं? मग तिथं ज्या वेळेला दादागिरी होते त्यावेळेला तिथले पालकमंत्री, उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री जाहीरपणे बोलतात, कोणाची तमा बाळगू नका, मकोका लावा. मुख्यमंत्री devendrafadanvis देखील तेच म्हणतात, मकोका लावा सगळ्यांना जे असं त्रास देतात त्यांना. हे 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 कसं आहे बरं? आता अजितदादा पवार पुण्याचे पालकमंत्री, इकडं बीडचे पालकमंत्री आहेत. मग बीडमध्ये जे काही राख माफिया, त्यांनी काय गुण उधळलेले आहेत, त्यांना आशीर्वाद कोणी दिलेला आहे? आणि मग आता हे मुरुम माफिया, म्हणजे सगळीकडं दौंड, बारामती, इकडं तिकडं सगळ्या पश्चिम maharashtraत असो किंवा इतर ठिकाणी असो, हे सगळे माफिया पोचण्याचं काम केलं जातं. आणि ज्या वेळेला मग पकडलं जातं, उघड केलं येतं, मग एकदम नैतिकतेचा इतका उमाळा फुटतो. अरे बापरे, प्रामाणिक अधिकारी, महिला अधिकाऱ्यांच्या मागे आम्ही उभे राहू, अमुक करू तमुक करू. हे जर उघडकीला आलं नसतं आणि ज्या कार्यकर्त्याने व्हिडिओ काढला तो बघा आमचे दादा कसे त्या अधिकार, पोलीस अधिकार, ते करमाळा पोलीस उपाधीक्षकाला कसं झापत आहेत, काय दादांचा वट आहे, तो वट दाखवायला गेला आणि दादांचाच कार्यक्रम झालेला आहे त्याच्यामध्ये. हे सगळं जे आहे हे पांघरून घालण्याचे जे धंदे राजरोसपणे केले जातात ते थांबले पाहिजे. राज्याच्या तिजोरीवर जो ताण आहे कर्जाचा, 9.5 लाख ते 10 लाख कोटींचं कर्ज आहे. मद्य परवाने देऊन अबकारी कर बसून महसूल वाढवण्याचे प्रयत्न होत आहेत. बरं, ते परवाने पण आपल्यातच फिरवायचेत पुन्हा, ते भाग अजून वेगळा आहे. मग इकडं जे जसं ते बावनकुळे म्हणाले, आम्ही नवीन धोरण केलं वाळूचं, अमुक केलं तमुक केलं, वाळूचे पट्टे, पोर्टल, अमुक दमुक, वन क्लिकवर हे ते सगळं केलेलं आहे. वाहतूक कधी करायची आहे, सकाळी संध्याकाळी, सकाळी 6 ते 6 वगैरे सगळे ते नियम सगळे ते केलेले आहेत. आणि शासनाला काय 100 कोटीच्या वर त्या एका जिल्ह्यामधून ते हे मिळालेलं आहे, रॉयल्टी मिळालेली आहे, स्वामी शुल्क मिळालेलं आहे. मग जर करायचं ते आर्थिक कर्ज लक्षात घेऊन जर उत्पन्न वाढवायचं आहे तर अशा नियमाने वाढवा ना. पण आपल्या कार्यकर्त्यांना माफिया, जेसीबी घे, पोकलेन घे, काय पाहिजे ते घे, आणि मी ज्या वेळेला येईल तुझ्या जिल्ह्यामध्ये त्यावेळेला तो 100 किलोचा हार माझ्या गळ्यामध्ये टाक. म्हणजे कसं maharashtraचा विकास एकदम व्यवस्थित चालू आहे. आणि विकास, maharashtraच्या विकासासाठी हे बेरजेचं राजकारण आहे. पंतप्रधान narendramodi म्हणाले 70,000 कोटी का घोटाळा किया ajitpawar ने, उनको जेल में डालेंगे. 3 दिवसानंतर अजित पवारांना अर्थमंत्री केलं, बेरजेचं राजकारण केलं.
बैलगाडीभर सिंचन घोटाळ्याचे पुरावे maharashtraमध्ये फिरवले, त्यांना अर्थमंत्री केलं, एकदा नाही दोनदा सरकार बनवलं. हे सगळे बेरजेचं राजकारण आहे. आणि मग ते बेरजेचं राजकारण करायचं म्हणजे काय, म्हणजे तोंडचा खेळ आहे का ते? ते काय येऱ्यागेऱ्याचं काम आहे का ते? राजकारण आहे, वजनदार आहे, सुसंस्कृत राजकारणाची परंपरा आहे, ते केलं पाहिजे, बेरजेचं राजकारण केलं पाहिजे. मग आता एका प्रामाणिक अधिकाऱ्याला जी देश सेवा करायला निघाले, नुकतीच UPSC झालेली, IPS आहे, प्रामाणिक आहे, गरीब घराण्यातली, तिची आई जिल्हा कोर्टामध्ये ती केरळ कुठं ती काम करतीये, टायपिस्ट म्हणून काम करतीये. तिच्या वडिलांनी पत्रकारांना सांगितलं की देशभर माझ्या मुलीचं नाव झालेलं आहे, त्या मुलीने ते कुठलं गाव आहे, मुकुन्नी मला ते काही जे गाव आहे तिथली ती आहे. मग त्या गावाच्या परिसरात पण तिने पाहिलेलं आहे मुरुम कसं हे करताय, कसं ते अवैधपणे नेला जातोय. लहानपणापासून तिने ते पाहिलेलं आहे. निसर्गाची हानी maharashtraतच होत नाही, maharashtraतच ही संघटित गुन्हेगारी नाही आहे, सगळ्या देशभरात तेच चाललेलं आहे. तिकडे नमामी गंगे म्हणतात, सगळा कार्यक्रम व्यवस्थित चालू आहे, इकडे नमामी गोदावरी म्हणतात, एवढाच फरक आहे. वस्तुस्थिती सगळीकडे सारखी आहे. शाश्वत विकासाचा चेहरा आम्ही आमच्या अर्थनीतीला दिलेला आहे. यावर भाषणं ऐका, आकडे ऐका, योजना ऐका, हे सगळं ऐकत बसायचं आहे. maharashtra 2047, maharashtra 2030, हे सगळं ऐकायचं. शाश्वत विकास हे, मग हे जे घडतंय, नद्यांचे पात्र कोरडे पडतात, ते आता ते अतिवृष्टी झाल्यामुळे भरले, तर हा भाग वेगळा आहे. पण हे जे सगळं चालू आहे याच्यामध्ये सगळं ही जी संघटित गुन्हेगारी सगळी सदैव चालू आहे, सदा काळ चालू आहे. आणि पुन्हा असं म्हणायचं वस्तुस्थितीची माहिती नसते मंत्र्याला, ज्या वेळेला कार्यकर्ते देतात निवेदन. आणि मग तुमच्याकडे एवढा डेटा आहे, डेटाला जास्त महत्व आहे. पंतप्रधान narendramodi म्हणतात की सोन्यापेक्षाही डेटाला अत्यंत महत्व आहे या काळामध्ये. मग तो जो डेटा आहे maharashtraतला, या वाळूचा असेल, मुरुम असेल, किती खनिज संपत्ती, जसं गडचिरोलीचा हिशोब तयार आहे, हे सगळे या हे लक्षात घेऊन हे जे काही माफिया राज आहे हे हटवण्याची हिंमत दाखवली पाहिजे. कुठलाही पक्षीय भेदाभेद न पाळता ती केली पाहिजे. म्हणजे सगळेजण तेच करतात आहे आणि हे दुष्ट चक्र आहे, हे थांबवणं सर्वसामान्यांच्या पलीकडचं आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.